हे हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राव भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड पहाट नवी कर तू.
दत्तात्रय मल्लेशा मैत्री यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कॅफे रेट्रो मित्र परिवार विटा, सौरभ कुलकर्णी, सुनील भिंगारदेवे, अजय लोखंडे.
लढा तू, लढा तू, लढा तू बळीराजा.
विट्यात नको दिल्लीतच कार्यक्रम करू, आमदार गोपीचंद पडळकर यांचे वक्तव्य. परवा विटा येथे आमदार गोपीचंद पडळकर यांचा जाहीर सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. शिवाजी विद्यापीठ खानापूर येथे मंजूर झाल्याबद्दल हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये बोलताना आमदार गोपीचंद पडळकर काय म्हणाले ते पहा.
शंभरचे एकराच्या वर जमीन आहे आणि सगळ्या तालुक्यातल्या लोकांना एक सेंटर प्लेस आहे. आमचं काय बाबा चुकीचं म्हणणं नव्हतं. खानापूर आटपाडीला जवळ आहे, जतला जवळ आहे, कवठेमहांकाळला जवळ आहे, तासगावला जवळ आहे, इकडे कडेगावला जवळ आहे, पलूसवाल्याला जवळ आहे, इकडं सातारा जिल्ह्यातलं माण असेल, खटाव असेल, कोरेगाव असेल, कराडचा काही भाग असेल त्यांना जवळ आहे. आणि नॅशनल हायवेवरचं गाव असल्यामुळं आपली जी मागणी होती ती व्यावहारिक मागणी होती, नैतिकतेला धरून होती आणि ती आता सरकारनं मान्य केलेली आहे. आता दुसरा विषय, पंकज भाईंनी काही विषय इथं मांडले की इथले जे यंत्रमागवाली लोक आहेत त्यांचे काही विषय आहेत, तर ते विषय सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी स्वतः माननीय देवाभाऊंना भेटेन, त्यांच्याकडे विनंती करेन, बैठक लावण्याचा प्रयत्न करेन आणि तशी जर बैठक झाली तर निश्चितपणे त्यातून काहीतरी मार्ग निघेल. आता मला गलाई बांधव भेटले, पृथ्वीराज बाबा, सौरभाऊ, आम्ही सगळे गेस्ट हाऊसवरती होतो आणि तिथं सगळे आपले दुकानदार सेठ येऊन भेटले. ते काय म्हणले, सत्तावीस मे ला आम्ही महा देशातल्या सगळ्या गलाई बांधवांचा कार्यक्रम आम्ही विट्यात ठेवतोय आणि तुम्ही त्या कार्यक्रमाला या. मी त्यांना विनंती केली, तुम्ही विट्यात कार्यक्रम ठेवू नका, तुम्ही आपल्या गलाई बांधवांचा कार्यक्रम हा दिल्लीमध्ये ठेवा, आपण तिथं कार्यक्रम घेऊया. आणि माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंना त्यांच्या कानावरती हा विषय घालून आपण अमितभाई शाह हे त्या कार्यक्रमाला कसे येतील असा प्रयत्न आपण करूया आणि देशातले सगळे दहा पंधरा हजार दुकानदार हे एकदा दिल्लीमध्ये गोळा करू आणि दुकानदारांच्यासाठी केंद्र सरकारकडून काय मदत घेता येते ते आपण करू ना. म्हणजे विट्यात आता कार्यक्रम घ्यायची गरज नाही, विधानसभेची निवडणूक झाली आहे, आता काय नाही आहे, लोकसभेची पण निवडणूक नाही, विधानसभेची पण निवडणूक नाही, विट्यात कार्यक्रम घेऊन काही उपयोग होणार नाही अशी त्यांना विनंती केलेली आहे. आणि बाबा तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या, आपण एक चांगला विषय घेऊन हे जे एम एस एम ई मंत्रालय आहे त्यांच्या माध्यमातून आमचे जे दुकानदार आहेत त्यांचं त्यांना त्या खात्याच्या अंतर्गत घेऊन त्यांना सबसिडी कसे मिळेल, वेगवेगळ्या आता या सगळ्या मशिनरी लावतात, हॉलमार्क सेंटर असेल किंवा रिफायनरी करण्याचे विषय असतील, टनच्या मशिनी असतील, तर त्या सगळे विषय हे एम एस एम ई खात्याच्या अंतर्गत घेऊन त्यांना सबसिडी कशी देता येईल. कारण दुकानदार काही नवीन पोर आहेत, त्यांच्याकडे आता एवढी आर्थिक परिस्थिती नाही आहे, ते एवढं भांडवल लावू शकत नाहीत, तर त्यांच्यासाठी काय प्रयत्न करता येतोय का, तर तशा पद्धतीचा आपण प्रयत्न आता येत्या काही काळामध्ये करणार आहोत. आणि त्यामुळं आता सदाभाऊनी काही विषय तर मांडले व्यासपीठावरती. सदाभाऊ हे माझ्या पाठीमागं एकदम असं हिमालयासारखे नेहमी उभा राहतात. मला आनंद या गोष्टीचा आहे, मी आणि सदाभाऊ यांना शोधत लोक येते आम्हा दोघांना, आम्हाला कोणाकडे जायचं लाग-, गरज लागत नाही. काय काय लोकांना वाटतं ह्यांच्याजवळ जी माणसं फोडले ही जरा डिस्टर्ब होती, आम्ही डिस्टर्ब होत नाही, आम्ही कार्यकर्ते तयार करतोय. एखादा दुसरा कार्यकर्ता गेला त्याला आमचं पटलं नाही, आम्ही चिंतेत राहत नाही, नवीन नवीन आम्ही तयार करत राहतोय आणि आम्हाला लोक शोधत येत आहेत. हे काय कुठं जर नाही काम झालं तर गोपीच्या सदाभाऊकडे गेलं तर शंभर टक्के काम होतंय याची खात्री महाराष्ट्रातल्या लोकांना आहे. आमच्या विरोधकांना वाटतं यांना कुठनं कळतं एवढं सगळं मटेरियल, यांच्याकडे काय थिंक टँक आहे का? आमच्याकडे थिंक टँक बिंक काय नाही, आमच्याकडे पाणी ठेवायचं पण टँक नाही, परंतु आमच्याकडे लोक आहेत जी लोक आम्हाला शोधत येतात आणि मी आणि सदाभाऊ त्यांच्यासाठी प्रामाणिकपणे काम करतो. विधानसभेचं अधिवेशन चालू झालं, अरे आमच्या पायाला चेन नसते, कोण ना कोण तर आमच्याकडे आलेलंच असतंय. आम्हाला ह्याला मिटिंग लावायची आहे, त्याची बैठक लावायची आहे, ह्याचं निवेदन द्यायचं आहे, त्यांना मुख्यमंत्री महोदयांना भेटवायचं आहे, या मंत्र्यांना भेटवायचं आहे, अशी सगळी लोक आम्हाला भेटत राहतात आणि आम्ही त्या लोकांचं प्रामाणिकपणे काम करतो, त्यांना नेऊन त्या त्या मंत्री महोदयांच्याकडे घेऊन जातो आणि त्यांचा प्रश्न निकाली निघावा यासाठी मी आणि सदाभाऊ मनापासून प्रयत्न करतो आणि देवाच्या कृपेनं त्या गोष्टीला यश येतं आणि मग लोक ते आम्हाला आशीर्वाद देतात. आणि तोच आशीर्वाद असेल कदाचित की मला जतमध्ये तिकीट मिळालं, जतच्या लोकांनी मला स्वीकारलं.